साहेब, तुम्ही कर्जत ह्या मतदारसंघावर विशेष लक्ष दिलेलं आहे. आज बैठक देखील घेतलेली आहे. कशा प्रकारच्या सूचना आहेत आणि कशा प्रकारे आगामी वाटचाल राहणार आहे?
यामध्ये आज लक्ष केंद्रित एवढ्यासाठीच केलं की कर्जत, खोपोली, माथेरान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला. दीर्घकाळ या नगरपालिकेमध्ये सेवा करण्याची संधी तिथल्या सर्व शहरवासियांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेली आहे. गेले 4 वर्ष या नगरपालिकेमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कोणाच्या तरी एककल्ली कारभाराच्या हातीच इथली सत्ता तशी केंद्रित झालेली होती. त्यांच्या हाताची बाहुले असणारेच या ठिकाणी कदाचित मुख्याधिकारी म्हणा किंवा प्रशासक म्हणा काम करत असू शकतील. मला या बाबतीमध्ये काही फारशी टीका टिप्पणी करायची नाही. 28ला सभेला येईन त्यावेळेला जरूर त्या बाबतीमध्ये बोलेन. आणि त्याच्यामुळे शहराच्या एकंदरीत नागरीकरणाला, शहराच्या विकासाला आणि विशेष करून कर्जत खालापूरचे एक सुसंस्कृत विचारधारा आहे. स्वातंत्र्य चळवळ किंवा संयुक्त मराठा चळवळ याच्यामध्ये कर्जत खालापूरचं स्थान अग्रणी पद्धतीचं आहे. शेतकरीसुद्धा या दोन्ही तालुक्यातील अतिशय सजग आहे, सतर्क आहेत. अशा वेळेला वाढलेलं नागरीकरण आणि वाढलेलं औद्योगिकरण याचा काही वेळेला गैरफायदा घेण्याचा प्रयत्न काही प्रवृत्ती करते आहे. अशा वेळेला खोपोलीसारखी जी सुसंस्कृत नगरपालिका आहे ते सुसंस्कृत विचारधारा या सगळ्या नगरपालिकेमध्ये टिकत राहावी, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भगिनींनी, उमेदवारांनी अतिशय सजगतेने, डोळसपणाने या निवडणुकीमध्ये काम करावं, हीच एक सल्ला किंवा भावना व्यक्त करण्यासाठीच आज ही तातडीची बैठक बोलवली. आणि मी आता इथून माथेरानला जाणार आहे. उद्या माझे दिवसभर नांदेडला 6 ते 7 सभा आहेत आणि परत 28 तारखेला कर्जत खालापूरला जाहीर सभा, ज्याला राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा येणार आहेत. स्वाभाविकपणाने जिल्ह्यातल्या सगळ्याच नगरपालिकेकडे माझं लक्ष आहे. त्यामध्ये कर्जत, खोपोली आणि माथेरान अग्रगण्य आहे.
Thank you sir.